रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
विशेष आहे महाराज माऊलींचं गाव. आपलं गाव सामान्य गाव आहे. हा, लक्षात घ्या. ज्ञानोबरायांची संगती आज लाखो वारकऱ्यांना आहे महाराज. कोण्या एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन हात दाखवण्याची गरज नाही महाराज. कोणीही जीव महाराज, सामान्य जगतातला जीव ज्याच्याकडे विकार आहेत, ज्याच्याकडे विकार हाच विषय होऊन बसलेला आहे, त्यांच्याकडे तुम्ही कितीही मोठा असेल जर गेलो महाराज तर आपल्या हातात कटोराच आहे. म्हणून कोणाकडे जात असाल तर जाऊ नका. एखाद्या ज्योतिषाकडे जाऊन हात दाखवण्यापेक्षा त्याच हातात ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी घ्या आणि त्या ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण करा. आपल्या भाग्यात एखादी गोष्ट नसेल महाराज, अशक्य असेल, आपल्या भाग्यात जी एखादी गोष्ट नसेल तर ती गोष्ट सुद्धा साध्य करण्याचं सामर्थ्य माझ्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत आहे महाराज. आज ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे महाराज. लाखो वारकरी आज माऊलीच्या नावामध्ये महाराज दंग आहेत, दंग. हा, वारकऱ्याचा काय आनंद आहे आळंदीत गेलेल्या वारकऱ्यालाच माहित महाराज. हा, काय आनंद आहे महाराज माऊलींचा सोहळाच. आनंद असतो महाराज, जिथं त्याग असेल तिथं आनंद आहे. आज अचलबेटला आल्यानंतर त्या मातीचा स्पर्श झाला की आनंद वाटतो. काय थंड हवा आहे हो म्हणतो, काय सुंदर प्रसाद आहे हो, काय उत्सव होतो. आपण कोण करणार, आपणच केलेलो आहोत महाराज. आज बाबांच्या हयातीत अमुक एक कोणी प्रमुख नाही महाराज, लक्षात घ्या, कोणी प्रमुख नाही महाराज. बाबांनी सगळ्याला मालक केलेलं आहे. तुम्ही एक 12 वर्ष कीर्तन करा, नंतर तुमच्या नावाच्या पाठीमागे अचलबेट 100% लागणारच आहे. मी बाबांच्या नंतर बाबांचे नाव घेत बाबांची सेवा म्हणून जी कीर्तन करतो म्हणून तुम्ही हरी गुरुजी अचलबेट म्हणता. आम्ही आमच्या संसारात जर फिरला असतो तर तुम्ही हरी गुरुजी अचलबेट नाव दिलं नसतं महाराज, आणि इथं मला बोलवलंही नसतं. त्याग आहे महाराज. सद्गुरू उज्ज्वलानंद बाबांनी त्याग केला, सर्वस्वाचा त्याग आहे महाराज. म्हणून आज अचलबेटला आल्यानंतर समाधान भेटतं. तसं ज्ञानोबारायांच्या आईवडिलांनी सुद्धा या संप्रदायासाठी फार मोठा त्याग केला महाराज. आईवडिलांनी पहिल्यांदा देहांत प्रायश्चित घेतला महाराज, लक्षात घ्या. आपल्या या संप्रदायासाठी पंडितांनी सांगितलं देहांत प्रायश्चित घ्या, त्याच वेळेस आम्ही तुमच्या या 4 भावंडांना आम्ही आमच्या समाजात येऊ देऊ, त्यांना आम्ही भिक्षा देऊ, त्यांना आम्ही आपलं सकन करू घेऊ.
विठ्ठल पंतांना आणि रुक्मिणी मातेला वाटलं, माझ्या पश्चात जर माझे चार भावंड, माझे चार लेकरं जर दोन घास खाऊन जर झोपत असतील आणि संप्रदाय करत असतील तर आनंदच आहे. मी देहांत प्रायश्चित घ्यायला का अडचण आहे? म्हणून ठरवलं देहांत प्रायश्चित घ्यायचे. रात्री उठले, रुक्मिणीला मातेला उठवतात, अगं रुक्मिणी, आज लेकरं उपाशी झोपले, तुला पाहू वाटत नाही. आणि कोणत्याही आईला, कोणत्याही वडिलांना आपलं लेकरू उपाशी पोटी झोपावं असं कधीच वाटत नाही महाराज. हा, लक्षात घ्या. तुला समाधान वाटतंय का? रुक्मिणी माता म्हणली, जसं आले तसं भोगावं लागतं स्वामी, दुःख करून कसं असेल, उद्या तर मिळेल ना माझ्या लेकरांसाठी. अगं रुक्मिणी, पंडितांनी आपल्याला सांगितलंय देहांत प्रायश्चित घेतलं पाहिजे तरच आपल्या लेकरांना ते सामावून घेणार आहेत. मग काय करायचं स्वामी? नाही रुक्मिणी, आता आपल्याला देहांत प्रायश्चित घ्यायला जायचंय, चल. पहा प्रसंग कसा आहे तो. आज आपल्याला संप्रदायामध्ये आनंद का वाटतो? कारण ज्ञानोबाराय ते आपल्या संप्रदायाचा पाया आहे आणि त्या पायाच्या खाली कोण आहे? मायबाप आहेत महाराज. ज्ञानोबारायांचे आई वडील आहेत. सांगितलं, रुक्मिणी माता म्हणली, चार लेकराला कसं सोडू, मी येऊ शकत नाही, यांना सोडून कसं येऊ स्वामी? रडायला लागले. शेवटी निर्धार झाला. रुक्मिणी मातेने एकच सांगितलं, आपण चाललोय देहांत प्रायश्चित घ्यायला, माझे लेकरं उठतील, आई बाबा आई ओरडतील, चारही देशाला धावतील, त्यांना कसं कळणार आपण गेलोय ते. विठ्ठल पंतांनी चिठ्ठी लिहिली, आम्ही देहांत प्रायश्चित घ्यायला चाललोय बाळा. गेले, देहांत प्रायश्चित घेतले. निवृत्तीदाता ब्रह्म मुहूर्तावर उठले महाराज. ब्रह्म मुहूर्तावर उठले, पाहतात आई नाही, इकडं पाहतात बाबाही नाही. अगं आई बाबा म्हणत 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 बाहेर आले पर्णकुटीच्या. आई नाही, बाबा नाही, कुठे गेले असेल? परत पर्णकुटीत आले. दिव्याकडे पाहतात तर दिव्याच्या शेजारी एक चिठ्ठी पडली होती. ते चिठ्ठी घेतात, वाचतात, बाळानो आम्ही देहांत प्रायश्चित घ्यायला चाललोय. ते चिठ्ठी उराला लावून, छातीला लावून निवृत्ती दादा रडायला लागतात. त्यांना लक्षात आलं की आपण इथं जर रडत बसलो तर आपले तिन्ही भावंड उडतील, म्हणून बाहेर जातात, उकसा उकसी रडतात. प्रसंग काय पहा, किती मोठा प्रसंग आहे ज्ञानोबारायांच्या जीवनावर. आम्ही ज्ञानोबारायांची एकच ओवी वाचतो महाराज, हजारो रुपये कमवतो, त्या ज्ञानोबारायांना मुठभर पीठ मिळालं नाही महाराज. काय असेल ज्ञानोबारायांचं जीवन?
तेवढ्यात माऊली उठतात. माऊली बघतात, आई नाही, अरे बाबाही नाही, अरे असं कसं काय झालं, निवृत्ती दादा पण नाही, कुठे गेला सगळे? माऊली बोलत बोलत बाहेर येतात. निवृत्ती दादांच्या डोळ्यातले अश्रू पाहून माऊली विचारतात, काय झालं दादा, काय झालं दादा, दादा तुला काय झालं? निवृत्ती दादाने सांगितलं, बाबा आणि आई देहांत प्रायश्चित घ्यायला गेले, ही बघ चिठ्ठी लिहून ठेवले. दोघही भाऊ गळ्याला गळा लावून महाराज रडत होते त्या पर्णकुटीत. काय वाटलं असेल महाराज दोघा भावांना, छोटी छोटी बालकं आहेत महाराज, निरागस प्रेम आहे जगताविषयी महाराज, जगत कल्याणाची भावना हृदयात आहे, तरी सुद्धा जगाने माझ्या आई बापाला देहांत प्रायश्चित घ्यायला लावं. काय वाटलं असेल माऊलींना, काय वाटलं असेल त्या निवृत्ती दादांना. सोपान काका उठतात, सोपान काका रडत रडत बाहेर जातात, तिघही भाऊ एकमेकाला चिटकून रडतात. शेवटी मुक्ताबाई उठते. मुक्ताबाई पाहते आई नाही, अगं आई, बाबाही नाही, दादा नाही, काका नाही. बाहेर येते, अरे का रडता रे? बघा, पाठीशी बहीण असल्यानंतर त्या घरातलं वातावरण सुद्धा वेगळं असतं महाराज. भाऊ कितीही मोठा असेल तर भावाला सडेतोड उत्तर देणारी, मायबापाला सुद्धा सडेतोड उत्तर देणारी महाराज ती लेक असते महाराज. विचारू लागली मुक्ताबाई, अरे काय झालं, रडता कशाला रे, काही दुःख असेल ना, बाबा गेले असतील सकाळी सकाळी, तुम्ही काही काळजी करू नका, बाहेर गावी जायचं असणार लवकर गेले असतील, येतील ना उद्या, आई सोबत गेला असेल, येईल ना आई, मी आल्यावर त्यांना तुमचं दुःख सांगेन आणि आई आणि बाबा आपलं दुःख दूर करेल. रडू नका, रडू नका, गप बसा, मी सांगते ना तुम्हाला, गप बसा म्हण, रडू नका. त्याच वेळेस ज्ञानोबाराय निवृत्त मुक्ताबाईला जवळ घेतात आणि मुक्ताबाईला जवळ घेऊन मुक्ताबाई ज्ञानोबारायांच्या डोळ्यावरचं पाणी दूर करते आणि ज्ञानोबाराय मुक्ताबाईच्या डोक्यावर हात फिरवत फिरवत सांगतात, अगं मुक्ते, तू म्हणतेस ना बाबा गावाला गेले, तू म्हणतीस ना आई गावाला गेली, अगं मुक्ते, आई आणि बाबा गावाला गेले हे वास्तव सत्य आहे, पण परत न यायच्या गावाला गेले ग मुक्ते, परत न यायच्या गावाला गेले. चारी भावंड एकमेकाला बिलगून रडायला लागली. काय प्रसंग असेल तो महाराज, काय प्रसंग असेल. आणि अशा ज्ञानोबारायांनी एवढा त्रास समाजाने दिला असला तरी ज्ञानोबारायांनी जगासाठी महाराज जे खळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांच्या, हरिपाठ, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी हे दिव्य तेज पुंज महाग्रंथ महाराज ज्ञानोबारायांनी निर्माण करावे आणि वेळ झाली म्हणून समाधीस्थ व्हावे. नामा मने आता लोपला दिन बाप ज्ञानेश्वर.
दिन समाधी.
हा, जेवढे काही संत असतील महाराज, त्या सगळ्या संतांचा बाप कोण असेल तर तो माझा ज्ञानोबाराय आहेत महाराज. म्हणून तर तुकोबारायांनी सांगावं महाराज, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पती
देवानो कायमी पती किरती भानु कायमी पतित किरती भानु कायमी पतित. हे तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत. हे काय मी पतित कीर्तिवानू कीर्तिवानू कीर्तिवानू, काय मी पतित कीर्तिवानू कीर्तिवानू कीर्तिवानू, अवतार तुम्हा अवतार तुम्हा
हा, असे एवढे महाराज जगाचे माय आणि बाप असणारे ज्ञानोबाराय आहे. या सर्व संसारातील जीवांना महाराज आपण सगळे दुःखी आहोत. संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ. संसाराचं चिंतन ज्ञानोबारायांनी बरंच केले महाराज. मृत्यूलोके सुखाची कहाणी, ऐकी जेल कवणाची श्रवणी, कैची चुक निद्रांथुरणी इंगळाचे. असे ज्ञानोबाराय संसारी जीवाला महाराज ब्रह्मरूप करण्यासाठी महाराज प्रयत्न केलेले. अवघाची संसार केला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप
केला ब्रह्मरूप, म्हणून विठ्ठल स्वरूप, म्हणून या विठ्ठल स्वरूप, म्हणून या विठ्ठल स्वरूप. हे संसार केला ब्रह्मरूप, विठ्ठल स्वरूप म्हणून या, विठ्ठल स्वरूप म्हणून या, विठ्ठल स्वरूप म्हणून या.
अवघाची संसार केला ब्रह्मरूप, विठ्ठल स्वरूप म्हणून या, विठ्ठल स्वरूप म्हणून या, स्वरूप म्हणून या.
हा, ज्ञानोबारायांनी सर्व जगाला महाराज अवघाची संसार केला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप म्हणून या. हे माझा विठ्ठल आहे महाराज, हे माझा विठ्ठल आहे. मानकोजी महाराजांच्या चरित्रामध्ये एक कथा सांगितली जाते. आदरणीय हरिभक्तीपरायण बोधले महाराजांच्या मुखातून मी श्रवण केले. मानकोजी महाराजांचे ते वंशज आहेत, त्यांच्या मुखामध्ये एक चरित्र आहे मानकोजी महाराजांचं, की ज्यावेळेस मानकोजी महाराज थोडं बाहेर गेले होते आणि त्यांची धर्मपत्नी ममाताई घरात देवपूजासाठी गेली होती आणि अचानक मानकोजी महाराजांच्या धर्मपत्नीला देवाऱ्यावर दोन साप दिसले. किती साप दिसले? किती साप दिसले? बघू तुम्ही झोपलो का नाही चेक करालोय महाराज. दोन साप दिसले. मानकोजी महाराजांची बायको पळत पळत बाहेर आले. या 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 लवकर या लवकर या. काय झालं काय झालं? या या काठी घ्या काठी घ्या. काय झालं? अहो मध्ये दोन साप आहेत, दोन साप आहेत, या लवकर लवकर या. मानकोजी महाराज मध्ये येतात, आत येतात आणि देवाऱ्याकडे पाहतात. कुठे आहे साप? काय समोर दिसत नाहीत का तुम्हाला? दिसत नाहीत का देवाऱ्यावर दोन साप? अगं ममाताई, ते साप नाहीत, ते दोन साप नाहीत, ते माझे एक विठ्ठल आहे, एक रुक्मिणी माता आहे, ते माझे साप नाहीत. ममाताई सांगते, ते कंबर बांधून कीर्तनात सांगायचं, घरात नाही चालत आहे, घ्या काठी. त्यांच्या परंपरेमध्ये आजही त्या सापांची पूजा केली जाते महाराज. जगाला हे परमात्मा स्वरूप आहे, म्हणजे पाहतात ते संत असतात आणि अशा संतांच्या सहवासातच देव येऊन वास करतो महाराज.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.